नमस्कार मित्रांनो, अबोली या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागात अंकुश आता अबोलीला बोलतो की अबोली, आता माझा विश्वास पटला आहे की हे बाळ माझेच आहे, मला माझ्या बाळाला काही बोलायचं आहे. असे बोलून तो अबोलीच्या पोटावर डोकं ठेवतो. तेव्हा अबोली मनोमन बोलते की मी अंकुश सरांची फसवणूक करत आहे, मला त्यांना सांगावं लागेल की हे बाळ तुमचं नाही. त्यानंतर आपण पाहतो की अबोली ही घाईघाईने घरी येते. तेव्हा रमा विचारते, अबोली तू कुठे गेली होतीस? तेव्हा अबोली बोलते की मी अंकुश सरांकडे गेले होते. आणि रमा सांगते की अंकुश सर आत्ताच घरामधून गेले आहे आणि तो तुझ्या कपाटामध्ये काहीतरी शोधत होता, त्याला काहीतरी स्केच हाती लागले आहे. आणि तेव्हा अबोली ही अतिशय घाबरते आणि त्याच वेळेस त्या ठिकाणी अंकुश येतो आणि अंकुश हा अबोलीवर ओरडून बोलतो, अबोली तू माझी फसवणूक का केलीस? तुला माहिती होते ना तुझ्या पोटातल्या बाळाचा बाप दुसराच आहे आणि मग मला का सांगितले नाही तू त्या व्यक्तीचे स्केच काढले आहेस? तू स्केच जरी काढले असले तरी मी प्रत्यक्षामध्ये त्या व्यक्तीलाच तुझ्यासमोर घेऊन आलो आहे जो की तुझ्या बाळाचा बाप आहे. आणि मित्रांनो, तेव्हा अबोली ही आश्चर्यचकित होते व त्या ठिकाणी एक व्यक्ती आलेला असतो आणि त्याला पाहिल्यानंतर आता अबोली अतिशय घाबरते. आता पुढे येणाऱ्या भागामध्ये अबोलीच्या पोटातील बाळाचा बाप दुसरा व्यक्ती कसा काय आहे हे पाहणे अतिशय रंजक असणार आहे. पण तुम्ही मालिका पाहताय का? मालिका तुम्हाला आवडते का ते कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. धन्यवाद.